Hi guys, welcome back to my YouTube channel. कुठे चाललोय अमयरा आपण?
project
प्रोजेक्टचे सामान आणायला.
खेळायला.
खोल की गप्पोरी. दाबला अमूने. खाई खाई खाय. आज अमू स्पेलिंग लिहिणार. काय लिहिणार? स्पेलिंग लिहिणार. चल चल नाही चल. आली मोठी शाणी. ये बाहें में बाहें. अमू थांब, गाड्या येतील, चल. तर गाईच, आम्ही चाललोय जनरल स्टोअरला अमूचं प्रोजेक्टचं सामान घ्यायला. है ना अमू?
माहिती आहे.
हा.
मला माहिती आहे.
माहिती तुला कुठे भेटतं मग?
अगं ते
इथे एक होतं, ते कुठे गेलं मग?
अगं दुकान मध्ये पुढं पुढं आहे ना, ते आहे तिथे.
अच्छा. हम्म हम्म हो. तर गाईस, तिथे खालचं एक दुकान बंद दाखवतं, म्हणून आता पुढे जाऊन बघते या, भेटूया आपण, थांबा.
काम का।
स्ट्रॉबेरी चलेगा, जामुन भी चलेगा, ये भी चलेगा.
दाड़म भी है, हाँ, ये भी पाइनएप्पल भी चलेगा, चारों काम आएगा इसमें।
पाइनएप्पल. का मिनिमम 10 चाहिए, 10. ये नारियल पानी भी चलेगा, चलो ये.
ये पीच है ना, पीच को नाम कट करके ये एप्पल में डाल दो, एप्पल जैसा ही दिख रहा है।
इसमें देखो.
देख लो, अभी ये दो ही है, बाकी वो छोटा है, जो आपको काम आवे वो। 50 का है, वो 30 का है।
तर गाईस, हे बघा, आम्ही अमूच्या प्रोजेक्टचं सामान घेतलं आहे. थांब पोरी, माझा हात पकड. हे घ्यायचं, हात पकड, थांब, गाडीला जाऊ दे, थांब. अमूचा आता आम्ही project बनवणार आहे.
नाव तर लिहिलेलं आहे ना?
लिहिलेलं आहे ना.
आणि
ते तू लिहायचंय, मी नाही लिहिणार आहे.
काय?
ऍपलची स्पेलिंग बिलिंग सगळं.
ए
हे चावी तुझ्याकडे ना? हा, वाचवायला चावी हरवली की काय?
हा ए नाव लिहिलेले आहेत ना.
लिहिलेली असली तरी आहे ना आपण ती कट करायची. तर मम्माला विचारतो ती कट करू का, आणि मग ती तू लिहिणार. ओके, शाळेमध्ये जातेस तर आम्ही तुझ्या ह्याची नावं लिहायची. बघा ना,
काय होतं मी सांग.
तुला स्पेलिंग आली पाहिजे ने फॉर ऍपलची, बनाना, मँगो तुला नाही येत. आणि आम्ही चलो चला घरी गेल्यावर अंडा पाव म्हणून खाऊया आपण.
मम्मा अंडा पाहून अंडा पाहून
मला आवडतो बाबा अंडा पाव.
मला काय तरी होतं.
हाय गाईज,
माझ्या हाताला.
चल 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 पुढे चल. मस्त मस्त व्ह्यू.
अभी जा रहे हो
मेक this गोला.
मग अपने खिलाने वाला थे.
ओए तोडशील हे टकले. घरी बसून खाशील ना? पकड असं. चला पकड असं दोन्ही पण. चल. अरे हा, सॉरी सॉरी. कोणाचा खातेस दाखव मला. दाखव ना, दाखव ना. खोल. नाही रे, तू कशी खोलशील? मीच खोलते लीड. ही बघ, ही बघ, ही बघ कशी गोळा खाते माझा. गपचूप थांब जरा कार्टे, थांब. माझा फ्रीजमध्ये ठेवून मी पैसे देऊन येते त्याला. काय गाईच गोळा घेतला तर त्याचे पैसे द्यायला चालले खाली. हाय, हे बघा गाईस, गोला खायला या गोला. आम्ही खातोय गोला. कुठे ठेवू कॅमेरा?
मग माझ्या पण ब्लॅक गोला, माझ्या पण ब्लॅक गोला.